निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच पेटीतील आज आपण भाषा गाडी हे शैक्षणिक साहित्य पाहणार आहोत. भाषा गाडीची ओळख मी तुम्हाला करू देत आहे. या छोट्याशा पेटीमध्ये भाषा गाडी हे शैक्षणिक साहित्य सुंदर प्रकारे ठेवलेलं आहे. यामध्ये छोटे छोटे असे पाऊच दिलेले आहेत. या पाऊचमध्ये वेगवेगळे आकार आहेत. हत्तीचा आकार आहे, गाड्यांचा आकार आहे, फुलपाखरांचा आकार आहे, असे विविध प्रकारचे आकार दिलेले आहेत. तर आपण ह्या साहित्याची कृती कशी आहे हे पाहणार आहोत. या प्रत्येक पावच्यामध्ये 5 किंवा 7 गाड्या असणार आहेत. या साहित्याची सुरुवात ही अशी बाणाने होणार आहे. या साहित्याच्या या गाडीच्या दुसऱ्या भागामध्ये प्रश्न दिलेला आहे. त्या प्रश्नाचे उत्तर हे इतर गाडीतील पहिल्या भागात उत्तर असणार आहे. ते आपणाला जोडायचे आहे. असे जोडल्यानंतर शेवटचा जेव्हा प्रश्नाचं उत्तर येईल त्या शेवटच्या प्रश्नाच्या तिथं स्माइली दिलेले आहे. चला तर आपण ही कृती करून पाहूयात. चला, बाणाने सुरुवात केल्यानंतर काय रे वाचा हे?
सागरातील किल्ला.
सागरातील किल्ला हा दुसऱ्या भागातील गाडीच्या दुसऱ्या भागातील प्रश्न आहे. याचं उत्तर आपणाला या डब्यामध्ये शोधायचं आहे. काय आहे, कोणतं उत्तर आहे या डब्यातलं सांगा. काय म्हणता सागरातील किल्ला?
दुर्ग.
दुर्ग. इथं आपणाला उत्तर सापडलेलं आहे, म्हणून हा डबा ह्या गाडीला असा जोडायचा आहे. काय प्रश्न आहे दुसऱ्या भागात?
गाण्यातील तान.
गाण्यातील तानला या डब्यातले कोणतं उत्तर आहे?
लकेट.
लकेट. मग हा डब्बा ह्या गाडीला असा जोडायचा आहे. या डब्यातल्या दुसऱ्या भागात काय प्रश्न आहे?
भाषण करणारा.
काय म्हणतात भाषण करणाराला?
वक्ता.
वक्ता. या डब्यामध्ये वक्ता आहे उत्तर, ते इथे जोडायचं आहे. शेवटचा प्रश्न काय आहे?
हिरव्या रंगाचे रत्न.
हिरव्या रंगाच्या रत्नाला काय म्हणतात रे?
पाचू.
पाचू. हा शेवटचा डबा या गाडीला जोडल्यानंतर शेवटी स्माइलीचे चिन्ह दिलेले. समोरची भाषा गाडी जोडा बरं.
वाघ, वाघाचं पिल्लू बछडा, सिंहाचं पिल्लू छावा, शेळीचे पिल्लू करडू, हरीचे पिल्लू पाडस.
खूप छान. भाषा गाडी या शैक्षणिक साहित्याचे उद्दिष्ट व्याकरणाचे प्रश्न सोडवणे, आव्हान देणारे प्रश्न सोडवणे, चिकित्सक विचार करणे व शब्दसंपत्ती वाढवणे असे असणार आहेत.